नमस्कार विद्यार्थी मित्रो,
नमस्कार गुरुजी.
आपण दररोज शैक्षणिक साहित्य संच इयत्ता तिसरी चौथी या अंतर्गत असणाऱ्या साहित्य पेटीतील साहित्य आपण दररोज अभ्यास करत असतो. आज आपण साहित्य क्रमांक दहा अभ्यासणार आहोत. त्या साहित्य क्रमांक दहा विषयी आपल्याला प्रथमतः थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया की साहित्य क्रमांक दहामध्ये काय आहे. तर ज्यावेळेस आपण pouch no 3 काढूया आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर साहित्य क्रमांक दहा आणि अकरा याच्यामध्ये Alphabets वर्ड्स आहेत. वस्तू क्रमांक चौदा थिंग्स टाईल्स, वस्तू क्रमांक पंधरा स्मॉल अल्फाबेट टाईल्स, वस्तू क्रमांक सोळा कॅपिटल अल्फाबेट टाईल्स, वस्तू क्रमांक सतरा व वर्ड टाईल्स आणि वस्तू क्रमांक अठरा राईट अँड वाईप टाईल्स. म्हणजे आपल्याकडे अशा प्रकारची पाच साहित्य याच्यामध्ये आपल्याला पाहायचे आहेत आणि या पाच साहित्यामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं की नेमकं काय काय करायचं. आता प्रथमतः आपण काय करूया, हे साहित्य काय आहे हे पहिल्यांदा काढून घेऊया. पहिल्यांदा आपल्याकडे <coughs> अल्फाबेट म्हणजे सर्वांना माहीत आहे इंग्रजीमध्ये जे काय आपण अक्षर किंवा शब्द आहे ते शब्द जाणून घेण्यासाठी आपल्याला अल्फाबेट महत्त्वाचे असतात. अल्फाबेट्समध्ये आपल्याला काय आहे तर दोन अल्फाबेट प्रकार आहेत, एक आहे स्मॉल अल्फाबेट आणि एक आहे कॅपिटल. स्मॉल आणि कॅपिटल सर्वांना माहिती आहे मला वाटतं. त्याच्यामध्येच बघा जर आपण अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला एका याच्यामध्ये कॅपिटल टाईल्स दिलेले आहेत, या बरोबर आहे. कॅपिटल टाईल्सचे दोन स-, संच आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर अल्फाबेट्सच्या मदतीनं आपल्याला चित्र जे आहे ती चित्रसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यानंतर आपल्याकडे अल्फाबेट दुसरी टाईल्स आहे ती आहे ती स्मॉल लेटर्स, याचेसुद्धा दोन संच आपल्याला पाहायला मिळतील याच्यामध्ये. या दोन संचाच्या आधारे आपल्याला थोडासा अभ्यास करायचा आहे. आणि त्यानंतर इथं आपल्याला अल्फाबेट टाईल्समध्ये बघा, अ, शब्द आहे, त्या शब्दांच्या स्पेलिंगसुद्धा दिलेल्या आहेत. त्यांच्या स्पेलिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे <coughs> तर त्याचा अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याकडे काय आणखीन काय टाईल्स आहेत की ज्या एकाच साईडनं लिहिल्या गेलेल्या आहेत, त्याच्यावर पाठीमागं आपण पेनाचा वापर करून साहित्य वापरू शकतो. या मात्र आपल्याला दोन्ही दिशेनं म्हणजे पाठीमागच्या बाजून सुद्धा काही शब्द आहेत आणि पुढच्या बाजून सुद्धा काही शब्द आहेत, बरोबर आहे ना. तर आता प्रथमतः आपल्याला काय करायचं आहे बघा, याच्यामध्ये तीन कृती आपल्याला करता येतील. या तीन कृती करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हे जे साहित्य आहे, ही जी कार्ड्स आहेत ही कशी आहेत तर मॅग्नेट आहे. मॅग्नेट म्हणजे काय म्हणू आपण, चिकट कार्ड्स आहेत. जे आपली ही स्लेट आहे, ब्लॅक स्लेट आपण पाठीमागं बघितली होती, त्या ब्लॅक स्लेटचा वापर करून आपल्याला काय करावं लागणार आहे, या याचा वापर करावा लागणार आहे. तर याच्यामध्ये प्रथमतः काय करूया आपण, अल्फाबेट स्मॉल लेटर्स ए पासून झेड पर्यंत व्यवस्थितपणे लावून घ्यायची. एक जणांना Alphabets लावून घ्यायचे आहेत आणि एक जणांना ती पूर्ण झाल्यानंतर कॅपिटल्स जी आहे ती कॅपिटल सगळी लावून घ्यायची आहेत, पटपट लावायचे आहेत.
त्याच्यामध्ये चुंबक आहे, चुंबक पाटी असल्यामुळे पटपट चिकटवायचं व्यवस्थित फास्टमध्ये. इथपासून सुरुवात करायची, दुसऱ्याने इथपासून सुरुवात करायची, अर्ध्यापासून खाली लावून घ्यायचे पटपट पटपट.
इथून
हम्म. ए पासून झेड पर्यंत. बघा आपण वाचायचे आहेत अक्षर बोलत बोलत.
G H H A
थोडीशी जागा सोडून लावा इथं, खाली सरकून लावा थोडीशी. हम्म. तर याच्यामध्ये दोन गेम आहेत, नंतर मी तुम्हाला सांगेल जागा का सोडायला सांगितलेली आहे.
G
हां, इथून परत चालू करायची, थोडीशी खाली सोडून लावायची आहे.
E Q R K L N V W X Y Z.
लाव पुढचं लाव, पटपट पटपट लावायचं आहे.
P Q Q P Q R R S S T U
खाली लावायची थोडी, म्हणूनच मला थोडीशी जागा ठेवून लावा. हम्म.
U V W X Y Z.
Okay, ही पहिली कृती काय झाली, ही आहे स्मॉल लेटर्स ए पासून झेड पर्यंत आहे. परत कॅपिटल लेटर्स ए पासून झेड पर्यंत आहे. ही आपली पहिली कृती. आपण क्रमाने कसं लावायचं किंवा काय लावायचं हे शिकायचं आहे. त्यानंतर बघा दुसरी कृती काय आहे की स्मॉल आणि कॅपिटल लेटर लिहिताना आपल्याला स्मॉल कसं आणि कॅपिटल कसं हे थोडंसं समजून येण्यासाठी आपण या जोड्यासुद्धा लावू शकतो. बघा कशी, उदाहरणार्थ आता ही ए आहे, स्मॉलमधला ए आणि हा कॅपिटलमधला ए, यांची जोडी कशी झाली, अशा पद्धतीने झाली, बरोबर आहे, स्मॉल आणि कॅपिटल. आता हा परत आपला आपल्या जागेवर बसेल. नंतर आपण बीची सुद्धा जोडी लावू शकतो, लावायची आहे कॅपिटल आणि स्मॉल. ओके, परत जागेवर ठेवा व्यवस्थित बी.
नंतर सी कॅपिटल आणि स्मॉल. ओके, समजलं काय? ए पासून सी पर्यंत आपण आलो, झेड पर्यंत आपण हे कंप्लीट करायचं आहे. जागेवर ठेवा. त्यानंतर बघा दुसरी एक गोष्ट आहे आपल्याला. तर आता ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपण ही जोडी लावणार आहे, उदाहरणार्थ हा कॅपिटल ए आणि स्मॉल ए अशा पद्धतीने आपण इथं जोडी लावली, तर वर ठेवूया आपण. त्याच्याच संदर्भानं आपल्याला या हाता हातात टाईल्स आहेत, या टाईल्सवर काय आहेत? शब्द आहेत. आता उदाहरणार्थ एचे आपण टाईल्स घेतले आहे तर एचे आपल्याला तीन शब्द याच्यामध्ये मिळतील. किती? तीन शब्द.
T.
ते तुम्ही त्याच्या समोर ठेवायचे आहेत. बघा आता जर आपण बघितलं A, A for apple, A for air, हां काय एअरपोर्ट आहे का?
Apple. A for airport. Airport.
Apricot आणि ए फॉर अँट, असे त्या संदर्भानं ते आहे.
Apricot. Hand.
त्यानंतर जर आपण बी घेतला, बीचे सुद्धा आपल्याला तीन शब्द याच्यामध्ये पाहायला मिळतील.
Bat.
Bat, B for bat, B for ball आणि बी फॉर बियर, असे आपल्याला हे तीन शब्द पाहायला मिळतील. तुम्ही काय करायचं आता तिसऱ्या कृतीमध्ये सुद्धा ए पासून पहिले ए बी सी जोडी लावायचे, एला ए बीला बी, बरोबर आहे. पहिले आपण ए बी सी डी मांडून घेतली पहिली कृती, दुसरी अक्षरांच्या जोड्या आणि तिसरी कृती काय तर या शब्दांच्या जोड्या त्या अक्षराबरोबर लावायच्या आहेत. समजलं का सर्वांना? तर हे शब्द लिहिल्यानंतर आपण ते वहीमध्ये सुद्धा तीन शब्द लिहून घ्यायचे आहेत. आज आपण ए पासून झेड पर्यंत हे कंप्लीट करायचं आहे. समजलं सर्वांना?
O. Sir, हे राहिलं.